sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष व श्री साईबाबा संस्थान शिर्डीचे माजी विश्वस्त बिपिनदादा kolhe यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या sanjivani उद्योग समूहाच्या वतीने कोपरगाव बस स्थानकावरील विश्रामगृहासाठी आवश्यक असणारे बेड भेट देण्यात आले. हा उपक्रम म्हणजे फक्त औपचारिक उपक्रम नसून कोपरगाव शहरातील सार्वजनिक सेवा क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य व विश्रांतीसाठी दाखवलेली खरी सामाजिक जाणीव आहे. प्रवाशांनाही आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी sanjivani युवा प्रतिष्ठान, sanjivani उद्योग समूह आणि युवा नेते विवेक kolhe यांचं नेतृत्व सातत्यानं करत असतं. बिपिनदादा kolhe यांच्या वाढदिवसाला औचित्य साधून संजीवनीच्या दूरदृष्टीतून आणि प्रेरणेनं राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं कोपरगाव व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी अमृत sanjivani शुगर केन ट्रान्सपोर्ट कंपनीचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष वैभव आढाव, कोपरगाव बस स्थानक आगार व्यवस्थापक अमोल बनकर, डेपो मॅनेजर अविनाश गायकवाड, माजी शहराध्यक्ष डी आर काले, दिलीप दारुणकर, राजेंद्र शिंदे, बाळासाहेब नरोडे, रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, बबलू वाणी, दीपक संदीप देवकर, गोपी गायकवाड, राजेंद्र बागुल, सतीश रानडे, निसारभाई सय्यद, कैलास खैरे, हाशमभाई पटेल, शंकर बिराडे, खालीलभाई कुरेशी, फकीर मोहम्मद पैलवान, स्वप्नील मंजूळ, आकाश वाजे, जयप्रकाश आव्हाड, सचिन सावंत, संतोष साबळे, प्रमोद नरोडे, चंद्रकांत वाघमारे, सागर जाधव, सुजल चंदनशिव, राकेश काले, महेश खामकर, सौरभ होते, शुभम वाजे, प्रभुदास पाखरे, बंटी पांडे, अमीन शेख, राजेंद्र गंगुले, अजय शार्दूल, राजेंद्र आढाव, शुभम सोनवणे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
करतो. आज आज माननीय बिपिनदादा kolhe साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी, ड्रायव्हर व वाहक यांच्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मार्फत अकरा बेडचं लोकार्पण करण्यात येत आहे. तसं जर बघितलं तर या एस टी स्टँडचा कायापालट करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई kolhe यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंगसाठी निधी मंजूर करून आणला होता व ते आज आज मूर्त रूप आपल्याला दिसत आहे. या बिल्डिंगचे पाहणी करण्यासाठी ज्यावेळी विवेक भैया kolhe आले त्यावेळी त्यांनी जे बाहेरगावून ड्रायव्हर व कंडक्टर येतात त्यांची झोपण्याची व्यवस्था बघितली असता ती प्रचंड हालाखालीची होती. तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे कोपरगावचे नसून बाहेरगावचे होते, परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्याचा विचार करता हे अकरा बेड लोकार्पण करण्यात आलेले आहे. आदरणीय बिपिन दादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो. आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील, आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण. आदरणीय बिपिन दादा वाढदिवसाला दरवर्षी आवाहन करतात की ते स्वतः कधी हार तुरे फुलं न घेता शालेय वस्तू वह्या आणण्याचं आवाहन करतात आणि स्वतःही जवळजवळ एक लाख वह्यांचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते वाटलं जातं.
आता त्याचे काही उदाहरण बघितले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियर पर्यंत पोहोचलेले आहे. अशा इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे. इथून पुढे हे सामाजिक उपक्रम विवेक भैया kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली व sanjivani प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे. तसेच आमचे थोर मार्गदर्शक माननीय बिपिनदादा kolhe यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा ही साईबाबाच्या मी, मी प्रार्थना करतो. हे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव आगारामध्ये sanjivani उद्योग समूहाच्या वतीने माननीय बिपिनदादा kolhe साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच विवेक भैया kolhe यांच्या संकल्पनेतून एस टी आगारातील चालक वाहक यांच्या रेस्टरूममध्ये चालक वाहकांना झोपण्यासाठी अकरा बेड आज प्रातिनिधिक स्वरूपात sanjivani उद्योग उद्योग समूहातर्फे सन्माननीय संधान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगाव आगाराकडे सुपूर्द करण्यात आले. निश्चितच sanjivani उद्योग समूहाच्या वतीने चालक वाहकांसाठी एक मायेचा एक फुल फुलाची पाकळी या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले, निश्चितच एस टी कर्मचारी एस टी प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू. तसेच त्यांच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच सन्माननीय आपले बिपिनदादा kolhe साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी एस टी कर्मचारी आणि प्रशासन यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.